पक्षाचे सर्वेसर्वा आपल्यासोबत प्रहार पक्षाचे सर्वेसर्वा बच्चू कडू आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. एकंदरीत आज विधान भवनामध्ये बैठक पार पडली. एक डझन मंत्री म्हणजे 12 मंत्री तुमच्या बैठकीला हजर होते. आज विधिमंडळाचं कामकाज कुठेतरी कोलमडलं या संपूर्ण बैठकीमुळे, परंतु तुमच्या मागण्या ज्या होत्या 14 मागण्या होत्या, महत्त्वपूर्ण मागण्या, शेतकरी असतील, दिव्यांग बांधव असतील यांच्यासाठी या मागण्या होत्या. 12 मागण्या, ह्या 14 मागण्यांसाठी 17
17 मागण्या एकूण होत्या आणि 17 मागण्यामध्ये कर्जमाफीचा समितीचा निर्णय अधिवेशनात ते समिती जाहीर करणार संपाच्या अगोदर आणि दिव्यांगाचं मानधन सुद्धा अधिवेशन संपाच्या अगोदर ते जाहीर करणार आहे. 3000 कोटीची तरतूद दिव्यांगासाठी केलेली आहे. एकूण पुरवणी बजेटमध्ये मला दिसतं ते जे बोलले होते का 30 जूनला होणाऱ्या बजेटमध्ये आम्ही ती तरतूद करू, त्याचं एक पाऊल समोर सरकारनं टाकलं. इतरही मेंढपाळाच्या मागण्या असेल, मच्छीमारांच्या मागण्या असेल, दूध व्यवसायाच्या बाबतीत असेल, MRHच्या बाबतीत असेल, ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या बाबतीत असेल, त्यांनी सगळ्या ह्याच्यात म्हणजे ज्या मागण्या आम्ही मान्य केल्या होत्या त्या मान्य केल्या. आता जेथपर्यंत शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत आमचं काही मन रमणार नाही आणि म्हणून आमचं आंदोलन कायम राहील.
रमणार नाही,
त्याचे शासन निर्णय निघाले पाहिजे. योग्य तारीख मुख्यमंत्र्यांनी पांडुरंगाच्या समोर तरी सांगितली पाहिजे.
म्हणजे आंदोलन बंद नाही झालंय.
नाही, आंदोलन बंद नाही झालं, आंदोलन चालूच राहणार.
ज्या पद्धतीने आपण म्हणालात आंदोलन बंद नाही झालं, परंतु ज्या आता तुम्ही सांगितलं 17 मागण्या आहेत एकूण, परंतु त्या मागण्यांसाठी 7 दिवसांचा अन्नत्याग केलेला, संतुष्टी झाली आहे मंत्र्यांसोबत बोलून?
पूर्ण नाही झाली ना, तारीख जाहीर केली पाहिजे कर्जमाफीची आणि मानधन जाहीर केलं पाहिजे आणि इतर ज्या मागणी बाबतीत त्यांनी शासन निर्णय काढले पाहिजे. जिथपर्यंत शासन निर्णय रूपांतर होत नाही तेपर्यंत आंदोलन थांबणार
कर्जमाफी संदर्भात काय अधिक काय बोलले काय?
नाही. उच्चस्तरीय समिती तयार झालेली आहे, ते जाहीर करणार आहे अधिवेशनात.
पण समित्या बनतात, त्यानंतर त्याच्यावरती निर्णय होतात, चर्चा होतात, त्याला तर फार
मी आंदोलनातला PhD कार्य केलेला कार्यकर्ता आहे. मला कोणती मागणी कशी मंजूर करून घ्यायची, शेतकऱ्यासोबत आम्ही बेमानी करणार नाही. हम कट जाए तो चलेगे, लेकिन किसान और मजदूर के साथ, दिव्यांग के साथ बेमानी नहीं होंगे.
म्हणजे दिव्यांगांना ज्या पद्धतीने न्याय मिळाला होता तसा शेतकऱ्यांनाही मिळणार.
बिलकुल.
ज्या पद्धतीने जर पाहिलं शेतकऱ्यांसाठी,
माझ्या आडनावात कडू आहे, जरी बच्चू असलो तरी.
जरी आपण पाहिलं तर शेतकऱ्यांसाठी आवाज उचलत आहात, परंतु लातूरच्या एका शेतकऱ्याला स्वतः नांगर धरावा लागला, त्याची पत्नी तो नांगर धरत होती, तो नांगरासमोर जो आहे तो बांधला होता.
फार गंभीर आणि दुर्दैवी गोष्ट आहे. आम्ही काही पिक्चर पाहायचे का जनावराचं काम माणसाकडून केलं जात होतं, असा एक काळ होता आणि शेतकऱ्यासाठी तो काळ तसाच आहे. याच्यासारखं दुर्दैव नाही आहे. आणि मला वाटते छत्रपतीच्या काळात मात्र ह्या गोष्टी नाही व्हायच्या. छत्रपतीच्या काळामध्ये असं काही दिसलं का लगेच त्याच्यावर निर्णय व्हायचे, अंमलबजावणी व्हायची आणि मग छत्रपतीच्या नाव घेणाऱ्या सरकारनं ते अंमलबजावणी अशा ठिकाणी लगेच त्याला मला तर वाटते सरकारकडून त्याच्या कायमस्वरूपी कशी व्यवस्था होईल, याच्याकडे ही व्यवस्था नाही आहे. अखरी धरती, मी तर नेहमी म्हणतोय का एक उपरवाला भगवान आहे और दुसरा भगवान हमारा किसान आहे, जो धर्तीवरचा ईश्वर आहे. त्या ईश्वरालाच जर तुम्ही असं वेदना देत असाल तर याच्यासारखं महापाप नाही.
बच्चू भाऊंची लुक देखील बदललेली पाहायला मिळते, स्टाईल बदललेली आहे, केस वाढलेली आहेत, नेमकं यामागे काय छुपा राज आहे का?
बड़े काम के लिए बड़े बाल कर रहा हूँ.
काही शेवटचे प्रश्न आहेत, महत्वपूर्ण आहे. ज्या पद्धतीने हे आंदोलन केलेलं आहे, आपण म्हणत आहात की आता हे मागे नाही हटणार आहे, परंतु आता 7/12 कोरा करण्यासाठी एक तुम्ही रॅली काढत आहात, म्हणजे महाराष्ट्रामध्ये पहिली अधिकृत आत्महत्या शेतकऱ्याची, तुम्ही त्याच्या घरापर्यंत जाणार आहात, फार मोठी गोष्ट आहे. काय तिकडे म्हणजे त्या रॅलीमध्ये काय संभाषण होणार आहे, नेमकं काय, कशासाठी ती रॅली असणार आहे?
आम्ही पंजाबराव देशमुख देशातले पहिले कृषी मंत्री आणि देशातली पहिली आत्महत्या असा तो एक प्रवास आहे आणि तो 150 किलोमीटरचा प्रवास आम्ही पैदल 7 तारखेपासून जाणार आहोत. लोकांना जागृत करणार आहोत. जसं उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र होते तर शेतकरी एकत्र झाला पाहिजे ना.
ज्या पद्धतीने आता तुम्ही म्हणालात शेतकरी एकत्र झालं पाहिजे, माझा दुसरा प्रश्न हाच होता, ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, तुमच्या मनात काय?
हां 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 तर हां त्यांचा पाहून माझा शेतकरी एकत्र होईल. तो पक्ष आणि जात विरहित होऊन शेतकरी म्हणून लढेल आणि तो आमचा सगळ्यात मोठा विजय असेल. सरकार तो कभी भी झुक सकती है. अगर किसान अगर इकट्ठा आ जाता है तो सरकार को उसको क्या बोलते हैं, झुकने के लिए ज़्यादा टाइम नहीं लगता.
अगदी शेवटचा प्रश्न, सरकारला झुकण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही जर शेतकरी एकत्र आले, परंतु शेतकऱ्यांच्याच संदर्भात कृषी मंत्र्यांचं वक्तव्य, त्याचबरोबर लोणीकरांचं जे वक्तव्य, या वक्तव्याला पाहून आपल्याला कुठेतरी असं वाटतं का की तुम्ही आज?
कृषी मंत्र्यांना आज कांद्यासाठी घेतलेली भूमिका फार चांगली होती. बाहेर जरी ते वाईट बोलले पण याच्यानंतर त्यांनी बोलू नये. त्यांना आम्ही सांगतोय का याच्यानंतर त्यांनी शेतकऱ्याच्या बाबतीत काही उलटं सुलटं बोलू नये. बबनरावांनी माफी मागितली, पण आमचं असं म्हणणं आहे का थोडं कान धरून माफी मागितली तर अधिक चांगलं झालं असतं.
नक्कीच धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत बच्चू कडू होते. आज 12 मंत्र्यांसोबत त्यांची भेट झालेली आहे, त्यांची चर्चा झालेली आहे, एकंदरीत समितीची बैठक पार पडली, त्यांच्या 17 मागण्या होत्या, एकंदरीत त्या मागण्या कशा आहेत, काय त्या मागण्यांचं पुढे काय होणार या संदर्भात त्यांनी जो आहे तो आपल्यासोबत संवाद साधलेला आहे. सरकारकडनं त्यांना जी आहे ती संतुष्टी अशी मिळालेली नाही आहे, काही म्हणजे थोडंफार म्हटलं तर त्यांना म्हणजे दिलासा जो आहे तो दिलेला आहे, परंतु या संदर्भात आता पुढे सरकार काय निर्णय घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह तुम्ही पाहतात Lokmat.